नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवयित्री आदरणीय माननीय संगीताताई सावळारामजी झिंजुरके यांच्या निवासस्थानी आहोत आणि आज आपण जाणून घेऊयात की त्यांनी त्यांच्या कवितेचा हा प्रवास कुठून सुरू केला आणि आज कुठल्या पोस्टवर, कुठल्या भूमिकेमध्ये त्यांच्या कविता आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर भेटूया आदरणीय संगीताताई झिंजुरके आणि विशेष म्हणजे त्या माझ्या नणंदबाई आहेत आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. तर भेटूया आदरणीय संगीताताई. नमस्कार संगीताताई.
नमस्कार, नमस्कार.
आज मला खूप आनंद होतोय आपल्याशी गप्पा मारताना आणि खूप दिवसानंतर या ठिकाणी असा योग आलेला आहे की आज आपण कवितेसंदर्भात गप्पा मारतोय आणि खऱ्या अर्थानं आज तुम्ही फार मोठ्या उंचीवर या क्षेत्रात काम करत आहात आणि आम्हाला तुम्हाला या क्षेत्रामध्ये एवढ्या उंचीवर जाताना पाहताना फार मनस्वी आनंद होतो आहे आणि त्याच निमित्ताने मी तुमची थोडीशी चर्चा या संपर्कातून, या संबंधातून आपण करत आहोत. तर ताई, तुम्हाला हा छंद केव्हा लागला, कधीपासून लागला?
खरं तर मलाही आज खूप आनंद झाला की आज प्रत्यक्ष महाराज आमच्या घरी आले, महाराजांचे पाय लागले. आणि या छंदाबद्दल जर विचाराल तर कॉलेजमध्ये असल्यापासूनच हा छंद होता, पण लवकर लग्न झाल्यामुळे संसाराच्या व्यापामध्ये हा छंद कुठेतरी सुटला. कॉलेजमध्ये असताना दोन चार कविता लिहिलेल्या होत्या, पण अलिबागला गेल्यानंतर त्या वातावरणाच्या सानिध्यात, त्या कोकणच्या लाल मातीमध्ये माझी कविता तसं पाहायला गेलं तर रुजली. आणि मग तिथे कोकण मराठी साहित्य परिषदेची मी सदस्य झाले आणि तिथल्या लोकांना कविता एवढ्या आवडायला लागल्या आणि तिथपासून माझ्या कवितेला खरी पाहायला गेलं तर सुरुवात झाली.
आज आपण पाहत आहोत ताईंच्या कवितेच्या माध्यमातून ताईंना एवढे मोठे पारितोषिक, एवढ्या मोठ्या ट्रॉफ्या आणि सन्मान चिन्ह भेटलेले आहेत. अनेक मान्यवरांनी त्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केलेले आहेत. खूप मोठ्या उंचीवर ताई आहेत आणि विशेष भाग्य म्हणजे आज त्यांच्याशी निवांत चर्चा करायला मलाही भेटते. तर ताई, मला असं वाटतं या कवितेचा खऱ्या अर्थाने तुमच्या जीवनामध्ये तुमच्या ज्या गाजलेल्या कविता आहेत आणि ज्या आज मराठवाडा विद्यापीठामध्ये, संभाजीनगर मराठवाडा विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमाला आज तुमच्या कविता आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, मराठवाडा संभाजीनगर विद्यापीठामध्ये माझी B A, B Com, B S C, B F A आणि बी एस डब्ल्यू अशा या फॅकल्टीजमध्ये सेकंड इयरसाठी अभ्यास मरा शृंगार मराठीचा या कवितेचा समावेश झाला आहे. आणि याचा मला खरंच खूप आनंद आहे की आज विद्यार्थी आपली कविता अभ्यासतात. याच्यापास याच्यापेक्षा अजून आनंदाची गोष्ट काय असू शकते?
ताईंचं फार उच्च शिक्षण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं संसार सांभाळता सांभाळता आपल्या मुलावरही तेवढंच लक्ष देता असताना आपल्या पतीवर त्यांची ड्युटी, त्यांचा जॉब, टिफिन सगळ्या मुलांचं करून त्या या या स्टेजला, या उंचीवर आहेत. आणि खऱ्या अर्थानं ताई, तुमच्या गाजलेल्या कविता, तसं तर सर्वच कविता तुमच्या खूप सुंदर आहेत आणि जेव्हा तुम्ही तुमच्या पहिल्या पुस्तकांचं प्रकाशन केलं तेव्हा त्या दिवशी मी उपस्थित होते आणि त्या दिवशी अक्षरशः म्हणजे आनंदाने अक्षरशः डोळे भरून येत होते, कारण त्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन सुद्धा आपण माझ्या हस्ते केलं होतं.
प्रकाशन झालं आपलं.
याचाही मला खूप प्रचंड त्या ठिकाणी अभिमान होता. आणि खऱ्या अर्थानं की आपण आपल्या जवळची व्यक्ती, आपला माणूस एवढ्या उंचीवर आज जातं, एवढी उंची गाठू शकतो, याचा म्हणून आनंद प्रत्येकाला होतो. आणि विशेष मला एक आनंद असा आहे की ताई एक स्त्री असून स्वतःचं घर सांभाळून, स्वतःचा संसार सांभाळून, स्वतःची मुलं सांभाळून आज या उंचीवर आहेत. तर ताई, तुमच्या गाजलेल्या कवितापैकी दोन तीन कविता ऐकायला मला खूप आवडेल. तर मला असं वाटतं तुम्ही तुमची तुम्हाला आवडणारी अतिशय सगळ्याच कविता छान आहेत, पण तुम्हाला सर्वात आवडणारी कविता मला पहिल्यांदा तुम्ही ऐका.
मराठवाडा विद्यापीठात लागलेली कविता प्रथम ऐकवते, शृंगार मराठीचा. अख्ख्या महाराष्ट्राने या कवितेवर खूप प्रेम केलं आणि त्या सर्वांचीच मी खरं तर खूप ऋणी आहे, कारण ही कविता आंबेजोगाईमध्ये मी म्हटली होती आणि ती कशी व्हायरल झाली माझं मलाही हे कळलं नाही. तीच कविता मी आपल्याला आता ऐकवते, शृंगार मराठीचा. शृंगार मराठीचा नव वधूपरी, अनुस्वाराच कुंकू भाळावरी. शृंगार मराठीचा नव वधूपरी, अनुस्वाराच कुंकू भाळावरी. प्रश्न चिन्हाचे डोल डुलती कानी, स्वल्प विरामाची नथ भर घाली.
क्या बात.
शृंगार मराठीचा नव वधूपरी, अनुस्वाराच कुंकू भाळावरी. काना काना जोडून राणी हार केला, वेलंटीचा पदर शोभे तिला. शृंगार मराठीचा नव वधूपरी, अनुस्वाराच कुंकू भाळावरी. मात्र्यात गुंफिले चाफ्याचे फुल, वेणीत माळता पडे फुल. शृंगार मराठीचा नव वधूपरी, अनुस्वाराच कुंकू भाळावरी.
क्या बात, क्या बात.
उद्गार वाचक छल्ला असे कमरेला, अवतरणाची लट फुलवी मुखड्याला. शृंगार मराठीचा नव वधूपरी, अनुस्वाराच कुंकू भाळावरी. उकाराची पैंजण छुम छुम करी, पूर्ण विरामाची तीट गालावरी. शृंगार मराठीचा नव वधूपरी, अनुस्वाराच कुंकू भाळावरी. किती सुंदर आहे आपली मराठी भाषा.
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात है, क्या बात है. वा, शब्द अपुरे आहेत त्या कवितेपुढे. ही कविता मी याआधीही खूप वेळा ऐकलेली आहे आणि खूप प्रसिद्ध झालेली त्यांची ही कविता. हे अशी एक कविता ऐकवा आम्हाला जी हृदयस्पर्शी असेल आणि खरंच म्हणजे जीवनातलं तथ्य, सार किंवा ज्या कवितेमधून स्वतःला जगण्याची एक उमेद भेटावी अशा प्रकारची कविता तुमची असेल, एखादी असेल तर ती नक्की ऐकवा.
कवितेचं शीर्षक आहे वाद नसाया पाहिजे. कुणाचाही कधी कुठे वाद नसाया पाहिजे, कुणाचाही कधी कुठे वाद नसाया पाहिजे. या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे.
क्या बात है, वा.
कांगावा नको जातीचा, धर्माचा वंशाचा, हत्या होणी जातीची माणूस जगाया पाहिजे. या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे. जरी ना फुटला पाना कधी, जरी ना जन्मला कान्हा घरी, जन्मला कान्हा घरी, जरी ना फुटला पान्हा उरी, बाळा दत्तक घेऊनी मातृत्व जपाया पाहिजे.
वा वा वा, क्या बात है, क्या बात.
या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे. झाले जरी नुकसान कधी, फास नको गळ्यामधी, जीवना मिठी मारुनी आत्महत्या सराया पाहिजे. या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे. चिडले जरी कोणी तरी, चिडू द्या त्याला त्याच्या परी. चिडले जरी कोणी तरी, चिडू द्या त्याला त्याच्या परी. द्वेष बाजू सारुनी नित्य हसाया पाहिजे.
या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे. काटे जरी वाटेवरी रुतले तुला कितीदा तरी, काटे जरी वाटेवरी रुतले तुला कितीदा तरी, डोळ्या समोर आपुल्या फूल असाया पाहिजे.
क्या बात है, क्या बात है. वा,
या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे. पदव्या जरी दारावरी धनसंपत्ती असली घरी, नजरे समोर येता गुरु मस्तक झुकाया पाहिजे.
झुकायला पाहिजे. क्या बात,
या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे. आणि या शेवटच्या दोन ओळी. जरी ना जाया जमले कधी काशी अथवा पंढरपुरी, जरी ना जाया जमले कधी काशी अथवा पंढरपुरी, आई बाबा चारी धाम पाया पडाया पाहिजे.
वा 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 वा.
या हृदयीचा त्या हृदयी संवाद असाया पाहिजे.
संवाद असायला
आजची काळाची गरज आहे ही, संवाद असायला हवा.
खरंच खरंच खरंच. आणि आपण पाहतोय मोठे मोठे लोक आहेत जे दुसऱ्यांना समजावून सांगतात आणि ते स्वतःचा आत्मघात करून घेत आहेत, कारण त्यांच्याकडं स्वतःचं हक्काचं माणूस कोणी नाही. त्यांच्या कवितेमधून आपण हे शिकायला पाहिजे की आपल्या एखादा हक्काचा माणूस पाहिजे ज्याच्याजवळ आपण कधीही काहीही कुठेही आणि कसंही बोलू शकू, असं एखादा तरी माणूस आपल्याकडे पाहिजे. त्यांच्या कवितेतून हे आपल्याला लक्षात येते बरं का. अत्यंत हृदयस्पर्शी कविता ताई. आणि खऱ्या अर्थानं आज या कवितांची खरंच समाजाला गरज आहे. समाज नको तिकडे भरकटलेल्या अवस्थेमध्ये पळू पाहतोय. आज तरुणांना स्वतःच्या भानावर येण्यासाठी अशा प्रकारच्या लिखाणाची, अशा प्रकारच्या कवितांची फार गरज आहे आणि ते आपण काम करत आहात. तर तुम्हाला या कविता या क्षेत्रातील आणखी याच्यापेक्षा उंच आकाशात भ्रमंती करण्यासाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देते.
खूप खूप धन्यवाद.
आणि आणखी एक गोष्ट, आपल्या परिवाराविषयी थोडंसं सांगा.
आपल्या मुली फार उच्च शिक्षण त्यांचं झालेलं आहे, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, दोन मुली आणि एक मुलगा आहे मला. एक माझी मुलगी इंजिनियर झालेली आहे आणि आता तिने एम एस केलं आयर्लंडमध्ये आणि आता ती अमेरिकेमध्ये स्थायिक आहे. दोन नंबरची कन्या ती माझी आता सध्या स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून माझगाव येथे कार्यरत आहे आणि आता नुकतंच तिला शिक्षण अधिकारी पण M P S C through तिची निवड झालेली आहे आणि आता थोड्या दिवसात तिची पोस्टिंग होईल.
वा वा
आणि माझा मुलगा आता बी बी एच्या थर्ड इयरची नुकतीच एक्झाम दिलेली आहे, म्हणजे तो ग्रॅज्युएट होईल बी बी एमधून आणि आता एम बी एच्या याच्यावरती त्याची वाटचाल चालू आहे. असे तिन्ही मुलं माझे छान शिकलेले आहेत आणि मी तसं पाहायला गेलं तर मुलांच्या बाबतीमध्ये खरंच स्वतःला खूप श्रीमंत समजते. बाकी माझ्याकडे काही नसेल, एक तर कविता आणि माझी मुलं, माझा नवरा, माझा संसार आणि बाकी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आईवडिलांचे आशीर्वाद, सासू सासऱ्यांचे आशीर्वाद. अजून काय हवं आयुष्यामध्ये? मुलं हीच माझी संपत्ती आहे असं पाहायला गेलं.
खऱ्या अर्थानं मुलंच खऱ्या अर्थानं संपत्ती असतात बरं का आपली. आणि खरंच आपण त्यांना लहानपणी जे संस्कार देतो, लहानपणापासून संस्कार दिलेले असल्यामुळं ती मुलं आज खूप सुंदर क्षेत्रात कामही करतात आणि आपले नाव त्या ठिकाणी कमवतात बरं का. आईवडिलांना त्या ठिकाणी आपली मान उंच व्हावी असं मुलांनी कर्तृत्व केल्यानंतर त्या आईवडिलांना वाटतं की आपण खऱ्या अर्थानं मुलांना जन्माला घालून कृतकृत्य झालो आणि तशाच प्रकारचं आयुष्य या ठिकाणी ताईंचं आहे, जीवन त्यांचं आहे, सर्व जीवन प्रसंग आहे. आणि खूप दुःखातून आणि गरिबीतून आज या स्टेजला, आज या ठिकाणी ताई आहेत आणि ताईंना खरंच खूप खूप आपण शुभेच्छा देऊयात, त्यांच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि
आणि घरातून सपोर्ट असल्याशिवाय प्रत्येक स्त्रीमध्ये कला असते, प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही गुण असतो, पण जेव्हा त्याला जोपासणाऱ्या व्यक्ती त्याच्या घरामध्ये असतात ना, त्याच्याशिवाय त्या बाईची प्रगती होऊ शकत नाही.
नाही ते तर खरं
याचं सगळं श्रेय मी माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलांना. म्हणजे किती लहान लहान मुलं होते तेव्हा पण आईचा कवितेचा कार्यक्रम असेल तर ती मुलं ऍडजस्ट करायचे. माझ्या मिस्टरांची साथ मला आहे आणि सपोर्ट शिवाय, सपोर्ट सिस्टीम असल्याशिवाय कुठलीच लेडीज पुढे जाऊ शकत नाही, हे मी अगदी प्रामाणिकपणे मान्य करते.
खरंच आहे ते. तर आज अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील नामांकित कवयित्री, ख्यातनाम कवयित्री, सुप्रसिद्ध कवयित्री असणाऱ्या आमच्या नणंदबाई आदरणीय संगीताताई झिंजुरके आज यांच्या निवासस्थानी येण्याचा योग लाभला आणि त्या निमित्तानं तुम्हा सर्वांशी ताईंसोबतच्या या कविता आणि ह्या गोड प्रसंग मी आपल्या सर्वांशी शेअर करत आहे. आपल्याला त्यांची कविता ऐकून काय वाटलं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.